आज हे पिटुकलं मासं म्हटलं, अव्वा यो मोठा मासा कोण? जरा कमी चंद्राला हात लावून आलो. आणि तुम्ही बसलाय काय कधी केळावर? आणि हे सगळं करायला आलेलो मालवणमध्ये ब्ल्यू ॲडव्हेंचर यांच्याकडे. आणि हे त्याचे मुकादम रोहन साहेब. मग त्याने आम्हाला समजून सांगितलं की आम्ही तुम्हाला काय काय देणार आणि तुम्ही आमचं काय काय घ्यायचं. हे असं पॅकेज आहे बघा, काडा पुटू चाट दिशी. मग आमची टायटॅनिक आल्यावर आम्ही निघालो पहिल्या मिशनवर. आयला वाटत नाही की साठचा गॉगल आहे. सगळ्या जगाला पाण्यात बघणारे आम्ही आज स्वतः पाण्यात जाणार होतो. हा पोशाख घालून फारच छान वाटत होतं. मग सेम नासात जसं ट्रेनिंग होते की नाही तसं आमचं ट्रेनिंग घेतलं. मग सगळं आम्हाला शिकवलं, कसा श्वास घ्यायचा, कसा सोडायचा, टुसक्या सोडायच्या का नाही सोडायच्या. आणि मग काय विषय तळात. भरपूर आयटम बघितले समुद्रातले. आयुष्यात तुम्ही लय प्रकारची बारकी मोठी केळं बघितली असतील, पण ह्या केळावर तुम्ही नक्की बसा. आणि स्लीपिंग बंपर म्हणजे वनवा का काय, हा भ्यालू नका. आणि ह्या राईडवर जाऊन मला टेडी D D D D D D D D करायचं होतं, पण झालं कसं माहिती आहे काय, T D D T D D T T D D D D D. पण सगळ्यात भारी मला ह्याच्यात बसून वाटलं बघा. अहो पंख आल्यागत असा काय वर गेलो मी, जरा कमी चंद्राला शिवून परत आलो. तुम्हाला पण या सगळ्या वॉटर गेम्स खेळायचे असतील का नाही ब्ल्यू ॲडव्हेंचरमध्ये, तर माझं नाव सांगा आणि डिस्काउंट पण घ्या.